बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अमानवी अत्याचारांमुळे आणि भारतीय दूतावासावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मुर्तिजापुरात आज तीव्र एल्गार पाहायला मिळाला. सकल हिंदू संघटनांनी रस्त्यावर उतरून आक्रमक भूमिका घेतली. बांगलादेशात हिंदू नागरिकांवर सुरू असलेल्या अमानवी अत्याचारांच्या घटना आणि भारतीय दूतावासावर लक्ष्य करत झालेल्या दगडफेकीच्या निषेधार्थ Murtizapur शहरात आज तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सकल हिंदू संघटनांच्या वतीने छावा चौकातून शहराच्या मुख्य मार्गाने भव्य आणि आक्रमक NishedhMorcha काढण्यात आला. या मोर्चामुळे संपूर्ण शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मोर्चा श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचल्यानंतर आंदोलकांनी बांगलादेशाचा राष्ट्रध्वज जाळत तीव्र निषेध नोंदवला. बांगलादेश मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलकांनी बांगलादेशात हिंदूंवर होणारे हल्ले तात्काळ थांबवावेत आणि भारत सरकारने या प्रकरणात आंतरराष्ट्रीय पातळीवर कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी केली आहे. या निषेध मोर्चात नवनिर्वाचित नगराध्यक्षांसह विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने शहरात कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. मुर्तिजापुरातून उठलेला हा एल्गार केवळ निषेध नसून हिंदू समाजाच्या असह्य रोषाचा आणि इशाऱ्याचा आवाज असल्याची भावना या आंदोलनातून ठळकपणे व्यक्त झाली.
विश्व हिंदू परिषद, सकल HinduSamaj, सनातन संघटना आणि जेवढे काही हिंदुत्ववादी विचारांचे लोक आहेत हे सगळ्यांनी मिळून तीव्र आंदोलन केलेलं आहे. जर हे अत्याचार थांबले नाही तर आम्ही भारत सरकारला निवेदन करतो की जर हे अत्याचार थांबले नाही तर याच्याही पेक्षा कडक जे काही कारवाई करता येईल ते आम्ही करू आणि थेट बांगलादेशमध्ये जाऊन याचं प्रत्युत्तर देऊ. त्यासाठी भारत सरकारने ठोस पावले उचलावी एवढंच मी विनंती करतो.